हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज आणखी हिरवी मिरची घेऊन आलेली आहे. आज तुकडा मिरची करणार आहे. हे बघा, छान मी स्वच्छ धुवून घेतले आहे आणि याला असे कट केले आहे. खूप बारीक नाही कट करायचे आहे आणि मध्ये चीर पण नाही पाडली, तुम्ही तसं चीर पाडू शकता. आणि याला छान आता फ्राय करायचं आहे. गावी कसं अशी मिरची रोज ताटामध्ये असते, जेवताना तोंडी लावासाठी ह्या मिरचीचा प्रकार दाखवणार आहे मी. गॅस स्लो ठेवायचा आहे. यामध्ये आपण 1 चमच तेल ॲड केला आहे. आता यामध्ये आपण मिरचीला छान असं फिरवून घ्यायचं आहे. आणि तोंडी लावायला मिरची अशी कोवळीच घ्यायची आहे आणि अशा प्रकारे घ्यायचं आहे. खूप तिखट घेतलं तर खूप तिखट होते मिरची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण घेऊ शकता. आणि याला छान थोडं डाग पडेपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, हलकीशी डाग पडत आहे. आता यामध्ये आपण थोडं असं 1 चम्मच तेल ॲड करायचं आहे. बस होऊन जाते. आणि यामध्ये अर्धा चम्मच, छोटा अर्धा चम्मचने हे बघा जिरं ॲड करायचं आहे. आणि जिऱ्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि लसण 5 ते 6 पाकळ्या आहे लसण. हे बघा, असं छोटे छोटे कट करून घेतलेले आहे, ते पण आपण ॲड करू. आणि याला पण असं छान यामध्ये असं परतून घ्यायचं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. हे बघा, आता याला असं मिक्स करून आणखी छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडी हळद टाकायची आहे आणि 1 चम्मच तिखट आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणखी याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिठाचं पाणी सुटून जाते छान असं. गॅस फास्ट ठेवायचंच नाही आहे, स्लो गॅसवरच छान आपली मिरची. थोडा लिंबू रस ॲड करत आहे मी, जास्त नाही, अर्धा लिंबू ॲड करायचा आहे, छोटा अर्धा. आणि याला छान आणखी मिक्स करायचं आहे. लिंबू नसेल तर आमचूर पावडर बी टाकू शकता यामध्ये तुम्ही. आणखी याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
खूप टेस्टी होते मिरची आणि तोंडी लावायला लई छान वाटते, भाकरीसोबत, पोळीसोबत. यामध्ये शेंगदाणा कूट टाकायचा आहे 1 चमच आणि याला आणखी मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, झाली आहे मिक्स करून आणि आपली मिरची पण फ्राय झाली आहे. आता मी गॅस बंद करते. कशी वाटली मिरची कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, आपली मिरची तयार, खूप छान वाटते. नक्की ट्राय करा अशा प्रकारे. मिरचीचे खूप सारे प्रकार आहे आणि मी खूप सारे प्रकार अपलोड करत असते. नक्की ट्राय करा, पण खूप छान वाटते. झाली आपली मिरची तयार.